मित्रांनो, उद्या दिनांक चोवीस मार्च रोजी होळीका दहन व पंचवीस मार्च रोजी धुलीवंदन निमित्त अमरावती शहरातील बाजारपेठा सजल्या असून नागरिकांमध्ये खरेदीसाठी उत्साह दिसत आहे. मित्रांनो, रंगीबिरंगी गुलाल, पिचकाऱ्या, गाठी, रंग इत्यादी वस्तू खरेदीसाठी नागरिकांनी गर्दी केली असून येणाऱ्या सणासाठी नागरिक तसेच दुकानदार तयारीला लागलेले दिसत आहे. चला तर मित्रांनो, पाहूया अमरावती सिटी न्यूजच्या प्रतिनिधींनी घेतलेल्या काही ग्राहक व दुकानदारांच्या प्रतिक्रिया.
आणि चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे सगळं आयुर्वेदिक हे कलर आहे आणि त्याच्यात काही इफेक्ट नाही होणार याच्या. सर्व सर्व कलरांना त्यांना धंदा व्यवस्थित व्यवस्थित आणि बऱ्यापैकी त्याच्यात रांगोळी हे सगळ्या होळीचे कलर चांगले पद्धतशीर.
गांधी चौकात दुकान आहे आमची रांगोळी आणि गुलालची दुकान असते. बारा महिन्याची खूप दिवसापासून दुकान आहे. त्यामध्ये आम्ही गुलालची खूप व्यवस्थितपणे गिऱ्हाईकी चालू असते आमच्यावाली आणि थोडं थोडंसं महागाईच्या ना थोडा गिऱ्हाईकीवर असर पडलेला आहे, पण तरी बी ठीकठाक आहे गिऱ्हाईकी. आणि आमची कमीत कमी दुकान वीस वर्षापासून इथं गांधी चौकामध्ये आहे. आम्ही दोघं भाऊ म्हणून दुकानदारी करतो आणि छानपैकी आमचे व्यवसाय बरोबर चालू आहे. ते गांधी चौकमध्ये आमचे दुकान आहे.
अंबादेवी मार्केट.
थोडं महागाई ज्यांना आमच्या थोडासा दुकानदारीवर फरक पडलेला आहे, पण एवढं काही जास्त महागाई नाही आहे. आम्ही मोदी सरकारच्या हिशोबानं बरी आमची गिऱ्हाईकी.